अंडी ही बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात.
त्यातलीच एक पद्धत म्हणजे अंडा तवा मसाला आज आपण बनवूया.
ही रेसिपी सहज कोणीही बनवेल एवढी सोपी असून खूप टेस्टी आहे. तर चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सुरुवातीला अंडी उकडून घेणार आहे. अंडी उकळताना पाण्यामध्ये मी थोडेसे मीठ घालून घेतले. अंडे उकळेपर्यंत मी इथे वाटण वाटून घेणार आहे. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर, 1 इंच अद्रक, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे सर्व आता आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊया. ज्यांना अंडे आवडतात त्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. वरून यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचंय. आता हे मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरून घ्यायचंय. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेत, ते सुद्धा या मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरून घ्यायचंय. अशी आपण टोमॅटोची प्युरी केली आहे. थंड झालेल्या सर्व अंड्यांवरील आपण इथे कवच काढून घेऊया आणि यानंतर ही अंडी मधोमध अशी कट करून घेणार आहोत. इथे आता अंडी सुद्धा उकडून झालेली आहेत, त्याचबरोबर वाटण सुद्धा तयार झालंय. आता आपण सर्व अंडी इथे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. अशी सर्व अंडे मी इथे कट करून घेतली आहेत. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे. तेल हलकेसे गरम झाल्यावर अंड्याची सर्व पीसेस ठेवून त्यावर थोडीशी मिरची पावडर पसरून घ्यायची आहे. नंतर चिमूटभर हळद पसरून थोडंसं मीठ घालायचंय. हे सर्व प्रत्येक पीसेसवर व्यवस्थितरित्या पसरून घ्यायचे, त्यामुळे अंड्याच्या प्रत्येक पीसेसला आतपर्यंत छान अशी मसाल्याची चव येते. यातील तेल सुद्धा सगळीकडे चांगलं पसरून घ्यायचंय. एका साईडने हे पीसेस हलकेसे गरम झाल्यावर यांना दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेऊया. अशी ही अंडी फ्राय केल्याने याच्या प्रत्येक पीसेसला मसाला छान असा कोट केला जातो. हे सर्व पीसेस फ्राय झाल्यावर आता यांना पुन्हा सरळ करून घ्यायचे आणि आता आपण ही सर्व अंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर का अशा पद्धतीने अंडा मसाला बनवाल तर तुम्ही 2 ऐवजी 3 चपात्या खाल. एवढा टेस्टी तर आहेच, त्याचबरोबर तो बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. जर का आपण एखाद्या वेळी घाई गडबडीत असलो तर अशा वेळी हे आपण पटकन बनवू शकतो. इथे मी अंड्याचे सर्व पीसेस काढून घेतल्यावर त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल घालून थोडेसे बटर घालून घेतले. तेल हलकेसे गरम झाल्यावर 2 मोठे कांदे बारीक चिरून घातलेत. कांदा या तेलामध्ये चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हा सारखा ढवळत राहायचा आहे, त्यामुळे तो खाली लागणार नाही. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाल्यावर आपण यामध्ये अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घातली आहे. ही पेस्ट सुद्धा या कांद्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. अद्रक आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट या तेलात चांगली परतत राहायची आहे. मिक्सरमध्ये फिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये ॲड करायचे, ते सुद्धा थोडा वेळ शिजेपर्यंत यामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर लाल मिरची पावडर जरा जास्त प्रमाणात घालू शकता. पाव चमचा गरम मसाला घालून पाव चमचा हळद घालायची आहे.
आणि अर्धा चमचा धना पावडर घालून चवीपुरते मीठ घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही थोडी मीडियम ठेवायची आहे. वरून पाव चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालून घ्यायची आहे.
आता हे सर्व चांगलं मिक्स केल्यावर
यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे. पाणी यामध्ये एकदम थोडेसे घालून घ्यायचे. पाणी यामध्ये ॲड केल्यावर हे सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचे. आता यामध्ये फ्राय केलेले अंडी घालून घेऊया. अंडी सुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्ही यावर कसुरी मेथी सुद्धा घातली तरी सुद्धा चालेल.
मस्त अशी कोथिंबीर घालून खूप चविष्ट अशी ही रेसिपी कोणीही सहज बनवेल असा अंडा तवा मसाला बनवून तयार झालाय.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. धन्यवाद.